एक चान्स आहे ना हो ना, घ्या परत, घ्या पटकन. चल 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 राजू, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे बागा बच्चाला. जरा शेवटचा झेंडा लागला. परतान जरा लवकरच झालं. शेवटचा झेंडा लावून घ्या कार्यकर्ते, झेंडा लावून घ्या. परतानावर कार्यकर्ता.
चल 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 चल, राजाच्या जोडीला आतलं मथुर वासरू पळतंय कसं बघा, अत्यंत जबरदस्त पळतंय, वेगवान वासरू. आता वळव आकाश आणि जोरात पळव. बाहेरच्या राजाचा नाद करायचा नाही.
हा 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 हो हो, दुर्दैव. वाड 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 याला
वाढव, अजून संधी आहे, वाढव आकाश, चल. वा वा वा, या मालकासाठी
22-63 दुर्दैव.
चेतनदादा लटके आहे, साहिल काळके आहे.
एक जबरदस्त अशी नामांकित जोडी, ज्या जोडीनं आतापर्यंत अनेक मैदानं गाजवले आहेत. डावीकडे भैरी चंडिका प्रसन्न शिरवलीकरांचा छोटा सोन्या आणि उजवीकडे भेळेकरांचा मोठा सोन्या. जाऊ दे साहिल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. सुंदर जोडी पळते, पुढे जाऊ दे. अतिशय सुंदर असा या ठिकाणी पळतोय बघा छोटा सोन्या आणि मोठा सोन्या. घे आता मोठ्याला आत घे. वाढव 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 वाढव, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात आला बघा छोटा सोन्या आणि मोठा सोन्या. सुंदर. 1982.
सौरभ जाऊ दे पुढे, कशाला घराकडे कुठे नेतोयस? हा हा हा, शिमग्यातले आट्या बाट्या खेळतायत, वाकडी तुकडी जाणार आहेत, पण शेवटी निश्चितच आपली कला पेश करण्यासाठी तयार होत आहेत ही दोन्ही वासरं. सौरभ आता वेग वाढायला पाहिजे मित्रा, अडचणीचा प्रवास वर मात करतोय सौरभ, गती मंदावली.
या सौरभच्या डाव्या बाजूला वासराला बघितल्यानंतर मला आठवण झाली गेल्या वर्षीची गोऱ्यांची वासरं, ज्यांनी गेल्या वर्षी या मैदानात 8,500 रुपयाचं बक्षीस मिळवलं होतं.
ती पळायला येणार आहे.
ती वासरं आज जरा वायची मोठी झाली असतील, पण पळायला येणार आहेत ना. झेंडा सांभाळे, झेंड्याकडे जातोय बैल, गेला. जातोय म्हणता म्हणता बैल झेंड्यात गेला. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, पुढं जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. आणि आता घे बाहेरच्या मैदानाला आला पिंटी आला. बघा कसा पळतोय, जबरदस्त. जोरदार टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या. अतिशय सुंदर जोडी पळते. वा, 18:49 सुंदर जोडी पळाली. एका बाजूला जर्शी आहे, दुसऱ्या बाजूला गीर आहे. काय करतोय बघूया. जाऊ दे, झेंड्याकडे जाऊ नको, झेंड्याकडे जाऊ नको. दर्शना जरा आत घे. चल वाढव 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 वाढव.
आणि पवार हा गीर आहे, त्याला पळवतोय तो सौरभला मात्र या ठिकाणी धीर नाही. मला वाटतं झेंड्यामध्ये घुसला जातोय. आता जोरात पळव. हा हा, बाहेरच्या बाजूने जो गीर आहे तो जबरदस्त आहे, गतिमान होतोय, पण अजून गती वाढायला पाहिजे सौरभ.
हा.
जाऊ दे रुपेश दादा, पुढे जाऊ दे. वा, काय सर्किट न वेग घेतलाय, जबरदस्त सर्किट चालणार आहे. सर्किट कुठे निघालं? हा, म्हणून म्हणतो बैलांची नावं सर्किट ठेवण्यापेक्षा काहीतरी वेगळी ठेवा राहून दा. असू द्या, गमतीशीर विषय आहे. या ठिकाणी ही जोडी या स्पर्धेत गुडे रामपूर बोताडीचे सोमा आणि हिरा आणि तावाचा ड्रायव्हर होता तो भाई देवगरकर. जोडी आवरलीच नाही, बाद सुट्टी झाली.
डायरेक्ट झेंड्याकडे कशाला जाते? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. दुर्दैव, जोडी बाद.
जाऊ दे ओंकार, पुढे जाऊ दे. दोन्ही तावाची बैल आहेत, जबरदस्त पळणारी आहेत. पहिला पल्ला यशस्वीपणे पळतायत. आता मात्र परताना नंतर दुगण्या शक्तीने यायला पाहिजे. वा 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 वा, प्रतिम पळतोय. अजून वेग वाढायला पाहिजे. चल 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 प्रथमेश, वेग वाढायला पाहिजे. सुंदर पळवतोय. जोडी क्रमांक 2 पळून येते.
21-65.
झालेले आहे. जबरदस्त जोडी पळतीये. या नवक्या जॅकीचं कौशल्य पण वेगळं आहे मित्रांनो. पावलं जबरदस्त उचलू लागलाय, पण अचानक पडतोय. जे घडायला नको होतं तेच घडतंय. जोडी थांबली जाते. आता मात्र वेग वाढवणं गरजेचं आहे. पडल्यानंतर सुद्धा त्याच ताकदीनं पुन्हा एकदा पळायला तयार होतोय. नाद करायचा नाही. याला म्हणतात कोकणातल्या लाल मातीचा अव्वल खेळ. पुन्हा एकदा लोटण्या
तरी काय जोडी.
वा वा, वजीरच्या जोडीला सोन्या कसा पळतोय बघा. त्याहीपेक्षा महत्वाचा सौरभ. सौरभ कुठे घेऊन गेला सौरभ? जबरदस्त आवाजी जोडी आहे.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. झेंडा सांभाळ. गेला बैल झेंड्यात. जोडी बाद.
तावाची जोडी होती मित्रांनो. या म्हाताऱ्या बैलाचा वेग बघा काय आहे.
चल जाऊ दे जोरात. जादू आणि बादल. ड्रायव्हरची करामत बघा. बघा कसं बैलाच्या पुढे धावतोय. घे आता घे, जादूला आत घे, जादूला आत घे. दुर्दैवानं ड्रायव्हर पडतोय. उठला, उठला, परत वळला, परत उठला. जबरदस्त टाळ्या होत्या सिद्धूसाठी. अप्रतिम, अतिशय जबरदस्त जोडी पळाली. 20-89. जबरदस्त. बराच वेळ गेला सुट्टीला, पण आता जोडी मात्र चांगली जाते. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, पुढे जाऊ दे म्हणतोय तरी झेंड्यात गेला. जोडी बाद.
सूर्यदादा, तुमचं सर्वस्व पणाला लागलं. सुट्टी करायला उशीर झाला, पण जोडी जबरदस्त चालली आहे. एवढ्या हळूवार जाऊन चालणार नाही.
पुढे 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 पुढे.
जबरदस्त आला बघा. या ठिकाणी नाद करायचा नाही सूर्यदादा भोडचा. चल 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 चल, शेवटच्या टप्प्यामध्ये
20-47. हरकत नाही. 20-47 वाला आतमध्ये येणार आहे, 21-65 वाला बाहेर जाणार.
ए जादू, जाऊ दे पुढे साहिल, पुढे जाऊ दे. सुंदर बैल पळतात, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि आता या ठिकाणी परताना वर आलाय. घे पिंट्याला आत घे. जबरदस्त कट मारलाय जादूला, अतिशय सुंदर. वाढव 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 वाढव, एवढे जोरात गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सुंदर जोडी पळाली पण कडकडन गेली. 20-59.
जबरदस्त बंटी बोलतोय आपण पाहतोय सुंदरच्या जोडीला बंटी आणि दुसऱ्या सर्व नांगरांची वाजवतोय घंटी. वा वा, आला बंटी आला, देसाईचा बंटी आला.
चल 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 चल, वाढव, वाढव, वाढव,
वेग वाढव, आकाश वेग वाढव.
अतिशय सुंदर जोडी पळतोय.
वा वा.
18-66.
चल धावतो बंटी आणि नाचाची जोडी. निर्वाळ सुपुत्र लांब टांग्या रोहित घाणेकर या मित्राचा नाद करायचा नाही. बघा जोडी मुस्कट.
फिरव, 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 वाढव, वाढव,
वेग वाढव, नांद्या निघाला नाचाला घेऊन.
एवढं जोरात.
चल चल रोहित जाऊ दे. वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे.
20-59. चिपळूणकरांची जोडी पळते या ठिकाणी. बघूया काय होतंय. अविनाश आमरे चिपळूणकरांचा भारत आणि निशान. सुंदर जोडी पळते. फिरो फिरो फिरो, एवढ्या जोरात आता वाढव व्हायच्या बैलाला. काय झालं, बैल कोपऱ्यात जाऊन का थांबतोय? सिद्धू गोपाळ प्रयत्न करतोय पण बैल बाहेरच जायला बघतोय. तिकडे हिरवा गवत दिसला बहुतेक त्याला. आता कुठे गती घेतली पण बराच वेळ फुकट गेला, बराच वेळ फुकट गेला या ठिकाणी. जर बैल थांबले नसते तर. 26-17.
चल जाऊ दे. शंकर कुठे निघाला?
माऊलीला घेऊन शंकर चालला कुठं? आदरणीय विजयजी कागल साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. विनंती करतो आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. मी साहिल संदेश बने याला विनंती करतो आपण कागल साहेबांचा सन्मान करायचा आहे.
खेळण्यासाठी निघाला बाबा, झेंड्याकडे निघाला कशाला? स्तुती करायची आणि घुसला.
बघा काय वासराचा पिकअप आहे, अतिशय सुंदर. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. फिरव फिरव फिरव, हे वासराला आत ये, आत ये. रुपनीत जातोय तो. येऊ दे, वाढव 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 वाढव. एवढ्या जोरात 22-63च्या आतमध्ये यावं लागणार आहे. जर गुलालात राहायचं असेल तर 22-63च्या आतमध्ये.
वा वा वा.
शाबास. 19-97.
चल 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 चल, रुपये सरळ कर. सम्राटला बाहेर का आणलास? किती वेगाचा जोडी आहे, जबरदस्त.
एकदा लावा, एकदा लावा पटकन. या तिथले.
चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे. ओंकार घाणेकर या मित्राचं नाव खूप मोठं आहे. कबड्डीचं क्षेत्र असलं की या मित्राचं नाव येतं. आता मात्र जोडी हो हे वजीर लागे.
फिरो. वा
वाढायला पाहिजे. आला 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 शांताराम दादा हरेकरांचा साथ आला.
शेवटी जोडी थोडीशी मुस्कट.
22:07 नाही चालणार. आला आला आला, आता जाऊ दे पुढे. राजू लाडची शिकस्त होते, सोन्या बाहेरच जातोय, जोडी बाद. बघूया आता ओंकार घाणेकर टिकणार का? जबरदस्त जोडी सुटली. दे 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 दे, फिरव फिरव फिरव.
आला चॉकलेट, आला पिंटे आणि चॉकलेट, जबरदस्त जोडी पळते आपण पाहतोय. ओंकार घाणेकर नाद करायचा नाही.
17:75, जबरदस्त. खऱ्या अर्थानं ओंकार घाणेकर. बघूया आता हा कटप्पा काय करतोय. बाहुबलीचा कटप्पा पळतोय या ठिकाणी. आता सूर्यादादा भुवड, सूर्यादादा फिरव फिरव फिरव, वाढव वाढव वाढव. बघा बाहेर ना आता कटप्पाचा वेग काय. आज मात्र आपला बैल पण कमी पडत नाही. नाथ खुळ्या पळताय. 19:32.
जोडी निघाली बघा, काय जर्शाचा वेग आहे. सौरभ वेग वाढव.
चल जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, फिरव, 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 आला आला, घे आत घे, आत घे, आत घे.
जोडी निघाली, जोडी निघाली.
वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. येणार येणार येणार.
गती वाढायला पाहिजे. वाडा बेसरांची जोडी अप्रतिम पळताना आपण पाहतोय जर्शाच्या जोडीला या ठिकाणी येतो लाल्या.
21:34.
सम्राट बाहेर बाहेर का चाललाय? या ठिकाणी नवीन खरेदी आहे सुधीर शेठ सावर्डेकरांची. आता मात्र वेग घेतोय, निश्चित वळाव या ठिकाणी वळवायला पाहिजे.
कोपऱ्यात बैल मोडलाच नाही.
येऊ दे, येऊ दे, जोरात येऊ दे. वा वा वा, संग्रामनं वेग घेतलाय पण सम्राट मात्र या ठिकाणी
आता गतिमान होताना आपण पाहतोय, पण खूप उशीर होतोय.
24:05. बादल, बादल आणि बैजा पळतो, उजवीकडे पळतो जेटी साहेबांचा बादल आणि डावीकडे बैजा. परत एकदा जोडीचा ड्रायव्हर विहान जाधव कोसोवाला. सुंदर जोडी पळते. घे आता बादल लाट घे, बादल लाट घे. चल वाढव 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 वाढव. बैल वाढायला पाहिजे. बादल उभा कर आला. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. बराच वेळ गेला. 22:94. चल जाऊ दे जोरात.
संग्राम, आज संग्रामच्या जोडीला बंड्या कसा
झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे.
ओंकार जाऊ दे,
जाऊ दे पुढे. फिरव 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 फिरव. आता घे बाहेरच्या बाजूला आत घे. येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. आज थोडासा पाणी कमी आहे मैदानावर. सकाळपासून पाऊस आलाच नाही, तरी सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी चिखल आहे.
वेग मंदावलाय, खूप वेळ होतोय.
27:98.
घात करायचा नाही सोन्याच्या जोडीला. सुंदर अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. काय जोडी आहे, जबरदस्त पळतीये.
फिरव, फिरव,
अडचणीच्या प्रवासावर मात करून निघाला बघा कशी जोडी. पहिली जोडी सुटायला वेळ घेतला, पण निश्चितच उत्तम प्रकारची जोडी. नाद करायचा नाही या जोडीचा. आता मात्र परताना नंतर जबरदस्त वेग घेते. आला बघा हरणे आला. वा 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 वा, बबेच्या जोडीला हरण्या. अप्रतिम पळताना जोडी आपण पाहतोय. बघूया
वेळ किती घेणार.
21:33, 21 सेकंद 33 पॉईंट. बैल आज जातोय जोडी बाद.
जबरदस्त या ठिकाणी साथ देतोय तो देवा. अतिशय अप्रतिम. चल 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 विहांग फिरव. आणि आता मात्र जोरात आला बघा शंभू. नाद नाही करायचा. जबरदस्त जोडी आहे देवरुखकरांची जोडी.
सीमारेषेच्या आसपास येते, बघूया.
19 सेकंद 86 पॉईंट. शिवा चल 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 चल, सुंदर जोडी सुटले. जाऊ दे पुढे, जाऊ दे, पुढे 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 पुढे. घे शिवाला आत घे, शिवाला आत घे. चल वाढव वाढव वाढव. आला आला बागड आला. बघा ओंकार घाणेकरांचा बागड कसा पळतोय. ओहो जबरदस्त. 17 सुंदर. चल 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 चल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. जबरदस्त वेगात जोडी गेली आहे. अतिशय सुंदर. चल पुढे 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 पुढे. एवढे जोरात घे, सुंदर रात घे. आला बघा आला पिलणकरांचा पप्पू आणि पांढऱ्या गुरांचा सुंदर आला. अतिशय सुंदर. 18:42 परतानावर जरा 2-3 सेकंद वाढली म्हणून. चल चल चल, जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. सुंदर असे बैल पाहतायत. अतिशय सुंदर वेगाचा ड्रायव्हर आहे तो वियांग जाधव. घे आता बाहेरच्या बैलाला आत घे. जाग्यावर बैल उभा नाही राहता कामा, उभा नाही राहता कामा. आला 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 बघा या ठिकाणी ब्रिदांचा साथ पळतोय. तांबेडीतले पप्पू दादा ब्रिदान यांचा साथ. 21-12. निलेश दादा, अनिरुद्ध दादा निघाले तर त्यांना पण पुढे सोडायचंय. नाथ ग्रुप कोकणचे कार्यकर्ते.
उत्तम पळतोय. चल चल भाई जाऊ दे. वा जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. हो हो हो, नाद करायचा नाही.
झेंडा लागला.
जबरदस्त जोडी पळते. आकाश वेग वाढायला पाहिजे. जबरदस्त पहिलं परतान जवळजवळ आलेला आहे. बघूया काय करतो पहिल्या परतानानंतर. वेग मात्र वाढायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. निश्चितच या ठिकाणी वेग वाढत चाललेला आहे. अप्रतिम पळते जोडी. अंतिम टप्प्याकडे जोडी येते. बघूया वेळ किती घेणार.
20-20, 20-20. सुंदर. चल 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 चल, सरळ जाऊ दे, जाऊ दे सरळ. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे देवा, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. आणि आता घे सुंदर लाद घे. देवा गुरु उठावं लागेल तुला, उठावं लागेल. उठला उठला देवा उठला. अरे अरे दुर्दैव. बैलांचा वेग बघा काय आहे. ड्रायव्हर मागे पडून सुद्धा बैला आली 18-19 सेकंदात. बिगर ड्रायव्हर.
चाल जाऊ दे जोरात, अतिशय जबरदस्त वेगात जोडी पळते.
या ठिकाणी मित्रांनो आपण पाहतोय लाडक्याचा वेग बघा आणि त्याला घेऊन येतो तो सावकार. ओ सावकार, जबरदस्त जोडी पळते. गुलाल किंग म्हणून छोट्या जाधव, नाद करायचा नाही राजा, या ठिकाणी नाद करायचा नाही. अर्णव सचिन हरेकर नावाने धावणारी जोडी, ज्या जोडीचा त्या असतो तर रुपेश किंगकार. मित्रांनो सुटायला खूप वेळ झाला आणि याचाच परिणाम आपल्याला निकालावर दिसून येतोय.
शंकर जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सिद्धू गोपाळ या ठिकाणी जोडी पळवतोय, सुंदर जोडी पळतोय. पुढे घे आणि आता घे शंकर लाद ये. चल वाढव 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 वाढव, गती वाढव, गती वाढव, गती वाढायला पाहिजे. 17 सेकंदाचा रेकॉर्ड मोडायचा असेल तर वाऱ्याच्या वेगाने यावं लागणार. वाकडा तिकडा वाकडा तिकडा येतोय. 20-26. भैरी चंडिका प्रसन्न शिरवली, राजू दादा लाड यांचा बावऱ्या. जोडीचा ड्रायव्हर स्वतः राजू लाड. बघूया बुलेट आणि बावऱ्या. ए बावऱ्या बुलेट जबरदस्त वेग आहे बघा कसा छोटा पळतोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, पुढे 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 घे बावऱ्या लाड घे, बावऱ्या लाड घे. वाढव वाढव गती वाढव, गती वाढव. आला आला बघा छोटा कसा पळतोय. अतिशय सुंदर जोडी पळतोय. कडा कडा येतोय त्यामुळे वेळ वाढतोय. 20-08. शंकर शंभू, चल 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 चल. शंभू आणि शंकरचा अवतार पळतोय. अतिशय सुंदर. शेवटचा झेंडा लागला जोडीदार. चल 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 चल, गती वाढव, गती वाढव. जाऊ दे जोरात. निशान आणि शंकर पळतोय. आरवलीतल्या पिलणकरांचा. घे निशान लाद घे, आता निशान लाद घे. वाढव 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 वाढव, जोडी कटले. येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आता मात्र शंकरला गती लागली. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 21-7.
अप्रतिम जोडी आहे, दोन्ही वस्त्र देखणे आहेत. बघूया काय करणार सौरभ सोलकर. अप्रतिम पहिला पल्ला तर अप्रतिम या ठिकाणी गेलेला आहे सौरभ. बघूया आता मात्र वळवायला विसरू नको, परतान जबरदस्त होऊ दे. आला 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 या ठिकाणी आपण
वाढव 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 वाढव.
जबरदस्त जोडी पळवली सौरभनं.
21-74 नाही.
हो शंभू, नाद करायचा नाही, वेगाचा बादशाह झाला समजला जातो तोच रामो हुमडे. अप्रतिम जोडी पळवतोय आणि या ठिकाणी मित्रांनो
आता बाकरीला बघा कसा येतोय. जबरदस्त. आता वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हो आला. 18-90. अरे पाय बैल सुटलाच नाही. जाऊ दे जोरात. बाबल्या चिलेसारखा सुट्टी मेकर गांगारला म्हणजे काय. राजू दादा पुढे गेला, बैल झेंड्यात पण गेला. एकदा फसफसला की सगळाच फस. बादल चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अरे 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 अरे, पुढे जाऊ दे म्हणता म्हणता.
जबरदस्त जोडी आहे. आता सुद्धा जोडी जबरदस्त जोडी पळते.
आकाश सरळ जाऊ दे, गेली झेंड्या.
हो हो हो, चल वाडे, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर या ठिकाणी वाडा वेसराडच्या लांडग्यांचा साज पळतोय. गती वाढवायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे.
चल सौरभ, वाढव. परतानावर खूप वेळ गेला, गतिमान व्हायला पाहिजे. चल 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 सौरभ, एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही. 25-78.
चण्या! लांजावासी यांची आन बान शान असलेला चण्या पळतोय उजवीकडे आणि डावीकडे पळतोय शिवा. आज मात्र जोडीचा ड्रायव्हर देवा. दुर्दैवानं जोडी झेंड्यात. परत मुन्ना गुरवचे पाय हलायला लागले. काय करणार, त्याला इथं बसून फक्त बघावं लागतंय, कारण त्याच्या हातातल्या जोड्या सगळ्या.
जाऊ दे.
वा वा वा, कशी सुंदर जोडी चालली बघा. एवढ्या मंद गतीने चालणार नाही, वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. जर नंबरात यायचं असेल तर समोर मात्र
या ठिकाणी उजव्या बाजूला पळतोय तुषार शेठ लांजेकरांचा मोत्या, ज्यानं पहिला रामपूरमध्ये गुलाल घेतलाय. जाऊ दे बरं गाडी. डावीकडे रोशन चव्हाणांचा फुलचंद. 22-02. संजय, चल जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. साई चालते, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि आता या ठिकाणी फिरव घे संजय, लाग घे संजय, लाग घे. आला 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 आला. जबरदस्त वेगाचा बैल आहे बघा वेळेकरांचा संजय. अतिशय सुंदर जोडी पोहोचते. 18-25. अप्रतिम.